उगाच घाबरत होता बघा. आता कशी मालिश चालू आहे, आता बरं वाटतंय त्याला. अगोदर एकदम छोटेसे रोप होते, आता बघा. मी आता उन्हात बसलो आहे, पण दोन तीन वर्षानंतर मित्र हो इथं गर्द सावली असणार आहे.
झाड लावणं आज काळाची गरज आहे, नाही तर भविष्यात पंधरा वर्षांनी तुम्हाला उष्णतामान उभं राहून देणार नाही, भस्म होणार तुम्ही जवळ.
जिजीचा व्यायामच आहे. बरेच जण म्हणतात जिजी बारीक झाली, जिजी बारीक झाली. हे बघा, <laughs> हा जिजीचा व्यायाम आहे, यामुळे जिजी बारीक झाली. <laughs> जिजी घाबरली. ह्या कंपाऊंडला किती खर्च आला?
कंपाऊंडला आला सदुसष्ट हजार.
ह्या विहिरीच्या जीवावरच मित्र हो आपली सर्व शेती चालू आहे, माहिती आहे का? ए चड्डी कुठे गेली तुझी? हा कुठे चड्डी? <laughs>